मित्रांनो, आटपाडीच्या बाजारामध्ये विजापुरी मेंढ्या म्हणजे प्रसिद्ध आहेत, मेंढा आहे ती. तर आपण यांना विचारूया, लहानमध्ये आहे ती, ज्याला माडगाळ मी म्हणतो, माडगाळ विजापुरी एकच ना? हां, तर आपण विचारूया. जरा दादा माईक जरा, नाव सांगा तुमचं.
किरण हनुमान शिंदे, पिंपरी.
गाव कुठलं? पिंपरीचं आहे तुम्ही बी.
हो.
कुठल्या कुठल्या बाजारात असताय?
आटपाडी, लोणंद, अकलूज, राशन, नातेपुते, भिगवण.
उद्या कुठं? उद्या पण मोठा बाजार आहे का?
हो.
होय, याची काय किंमत असते मोठ्यांची?
हां. ह्यांची 25-30.
25-30 होय.
हो.
आणि तुम्ही आणली तेव्हा म्हणजे लहान मध्ये घेतलेली अशीच होती बारकाट का व्यापार तुम्ही खरेदी विक्री करता?
आमचा व्यापार आहे. हो हो.
आणि ह्याची काय किमती सांगता याचे?
ह्यांची 6.5 ना. हां.
होय, तुमचा नंबर सांगा.
9370548369.
होय, कोणी संपर्क केला तर देऊ शकता, बघून तरी पाहिजे असले एखाद्याला तर.
हो हो हो.
बरं बरं, ठीक आहे. मला सांगा, उद्या बिपोनला जातात कुठनं? तुम्ही कुठनं जाता?
भिगवण ना त्या ना.
नात्यावरून किती किलोमीटर आहे?
50.
50 ना? बरं बरं, ठीक आहे. जी बघा, मग राशनच्या अगोदर तीच का बिबोन आहे?
हो हो हो.
हां हां, बरं बरं बरं. तर मित्रांनो, असा मार्केटमध्ये माल येतो. तर उद्या बिबोनचा बाजार आहे, संडे आहे, तर बिबोनला पण तुम्ही जाऊ शकताय. तर ही बघू पुढं, ज्या साईडला माल विक्री होतो त्या साईडलाच हे व्यापारी लोक जास्त जातात, कारण इकडून मेंढ्यासाठी बरंच प्रसिद्ध म्हणजे बाजार आहे. जर मेंढ्या पाहिजे असेल, बरेच लोक म्हणतात मेंढ्यांचा व्हिडिओ टाका, व्हिडिओ टाका, तर आपण टाकलेले आहेत बरीच. तर ही बघा, ही जनावरं एकदम चमकून ठेवलेले आहेत. अशा क्वालिटीचा माल तुम्हाला इथं मिळणार आहे. तर या विचारूयाच्या मालकाला. दादा नमस्कार. नमस्कार म्हणलं, जरा माईक वाज हातात. नाव सांगा तुमचं एकदा.
मला लय अनावश्यक करा येत नाही ओले.
होय, बरोबर. नाव सांगा, येईल का नाही?
ह्यांना राव बोला की युट्यूब वर दिसताय तुम्ही, बोला राव युट्यूब वर.
नाव सांगा.
माझं नाव विठ्ठल मधुकर उपनवर, गाव माळशिरस.
गाव कुठला? याची काय किंमत असते अंदाजे बाबा?
ह्याची अंदाजे किंमत 20,000पर्यंत जात आहे.
20,000पर्यंत. म्हणजे सगळं मेंढ
हां हो.
या मादे येत्या का? ह्याची काय मादीची किंमत कमी असते का काय?
मादीची किंमत जरा कमी राहते, पण पुढं मग मेंढी झाल्यानंतर वाढते ती किंमत.
हां, तिला मादीला 2 पिल्लं होत्यात का एकच होतं एका वेळेस?
एका वेळेस काही माद्यांना एक होतं, काही माद्यांना दोन दोन होते.
एक ती नारी सुवर्ण जात आहे बघा, तिला 2 होतात म्हणते ती.
हो, दोन होतात की, होतात की, होतात दोन होतात.
होतात ना? बरं बरं, ठीक आहे. मला एक सांगा, तुमचं आता वय भरपूर आहे, तुम्हाला माहिती आहे बरीच आहे. शेळी परवडते का मेंढी परवडते पाळायला?
पाळायला तसं बघायला गेलं तर मेंढ्याच परवडतात.
मेंढ्या.
हां,
मेंढ्या अशा बंदिस्त राहतील का?
राहू शकतात, फक्त त्यांना व्यवस्थित सांभाळलं पाहिजे.
राहू शकतात. हां हां
त्यांना खाणं पिणं, वैरण, ओला चारा हे भरपूर जाग्याला जर मिळत असेल तर बंदिस्त मेंढीपालनसुद्धा करता येऊ शकतं.
हां, होय. खाण्यामध्ये अंदाज काय द्या तुम्ही चांगलं म्हणलं तरी?
खाण्यामध्ये मकाचा भरडा, कपरी पेंड, गहू वगैरे ह्यांना दिलं जातं शक्यतो.
आणि बाकी सुक्या चारा असं?
आणि चाऱ्यामध्ये कुठलंही कडबा कुट्टी असेल समजा किंवा गवत असेल आपल्याकडं शेतातलं ज्वारीचा कडबा असं दिलं जाऊ शकतं.
हां, ज्वारीचा कडबा. बरं बरं बरं, ठीक आहे.
तुम्ही व्यापार करता कसं काय?
नाही नाही नाही, आम्ही शेतकरी आहे आणि पाळणारे आहेत.
शेतकरी पाळणार आहे का तुम्ही? बरं, तुमचा नंबर सांगा.
हो.
ठीक आहे, पण मोबाईल नंबर
नंबर सांग रे का
72 19
घ्या, माईक घ्या दादा.
72 19 42 22 73.
होय, ठीक आहे. तुम्ही जर सल्ला विचारला, माहिती उचला तर देऊ शकता. म्हणजे
कुठल्या?
ही यूट्यूबला चॅनल आहे, तरी KADAM AGRO टाकायचं, उद्या चॅनल येणार.
KADAM AGRO.
हा, नुसतं KADAM AGRO टाका, या बाजाराचं नाव येतं आटपाडी. हा, मग ते तुम्हाला दिसणार आहे. मेंढ्यासाठी प्रसिद्ध आटपाडी बाजार असं नाव येतं. तर मित्रांनो, ही मार्केट आहे, मोठं मार्केट आहे, तर या मार्केटला नक्की विजिट करा. तर मित्रांनो, बऱ्याच लोकांना प्रश्न होता मेंढ्या परवडतील का शेळ्या, त्याचं पण उत्तर मी तुम्हाला दाखवलं इथं. तर इकडून संपतोय बाजार, त्या साईडून मला गाड्या भरल्या जातात इकडून. तर इथं शेवट शेवट होत आलेला आहे. मोबाईल बी स्विच ऑफ झाला, आता कॅमेऱ्यानं रेकॉर्डिंग केलेलं, मोबाईलनं काय केलं, कॅमेऱ्यानं काय केलं. तर हे सगळं मेंढ्याचं आहे, मोठं मोठं मोठं, हे सगळं कटिंगसाठी माल जातोय. देऊ नका. तर मित्रांनो, इकडून मार्केटमधून बाहेर पडून तुम्हाला त्या साईडून पण जरा दाखवतो, कोण जर विजापुरीवाले असले त्यांची पण पिल्लं वगैरे दाखवतो. एवढं मोठं मार्केट आहे, कमीत कमी करोडो रुपयाची उलाढाल होत असेल, जास्तच होत असेल, पण एक तुम्हाला अंदाज सांगतो याची. तर हे बघा, एकदम चकचकीत आहे ती, चांगली झणझणीत आहे ती. सही काढतो एक पाच घ्या, सहा ते सहा खरेदी चालू आहे यांची. हो हो. तर भरपूर म्हणजे असे क्वालिटीमध्ये माल येतो. तर या ठिकाणी विक्री पण होते. तर तुम्ही मेंढ्यामध्ये हे पण पाहू शकता, कुठली अडचण नाही याच्यामध्ये. त्यांचा व्यवहार चालू आहे दोघांचा.